भोळानाथनी जय देवो म देव मोटारे ज टाळा जोगी देवो मा देव मोटारे ज टाळा जोगी धतोर भांगना भोगी रे जटाळा जोगी धतोर भांगना भोगी रे जटाळा जोगी जळ रे सडाऊ भोळा दुध रे सडाव, सडाव। जळ रे चढाऊ भोळा दूध रे जडा अउ गंगा तय में शेर रे

रे जटाळा जो जोगे देवो म देव मोठा रे जटाळा जो जोगे देवो म देव मोटा रे जटाळा जो जोगे पुष्प रुद्र माळा भोळा तमने पेहरावी दुष्प रुद्र माळा भोळा तमने पेहरावी द <Hanana> ಸರ್ಪಮಾಳಾ ಕಂಠ ಧರಿ ರೇ ಜಾಳ ಜೋಗಿ ಸರ್ಪ ಮಾಳಾ ಕಂಠ ಧರಿ ರೇ ಜಟಾಳ ಜೋಗಿ ದೇವ ಮಾತಾ ಮೋಟಾರೆ ಜಟಾಳ ಜೋಗಿ ದೇವ ಮಾತಾ ರೇ ಜಟಾಳ ಜೋಗಿ ಕಂಜರಿ ಗಾಡು ಬೋಳ ಕಡ್ತಾ ಲೈ ನಾಚು ವ ಗಾಡು ಬೋಳ ಕಡ್ತಾ ಲೈ ನಾಚೋ ಡಾಕರು ರೇ જટાળા જોગી ઢક અને ડમરુ વાળા રે જટાળા જોગી દેવો મા દેવ મોટા રે જટાળા જોગી દેવો મા દેવ મોટા રે જટાળા જોગી હાથીડાનો ગમે બોળા ગોડલા ન ગમે હાથીડાનો ગમે બોળા ઘડલા ન ગમે નન્હી પર્યશ વારી બોળા રે જટાળા જોગી નંદી પરિયા સ્વાર ભોળા રે જટાળા જોગે દેવો मा देव मोटारे ज टाळा जोगी देवो मा देव मोटारे जटाळा जोगे पार्वती तो पास बैठा उमैया मान मोया पार्वती तो पास बेटा उमैया मान मोया बिलडी मां बन बुलारे ज टाळा जोगी बिलडी मां बन बुलारे ज टाळा जोगे देवो मा देव रे जटाळा जोगी देवो मा देव रे जटाळा जोगे आत्मा ताता थय नाचे थै ना भोळा ताता थय नाचे त्रिपुरा तांडव करे रे जटाळा जोगी त्रिपुरा तांडव करे रे जटाळा जोगे देवो मा देव मोठा रे जटाळा जोगी देवो मा देव मोटारे ज जो जटाळा जोगे संतो भक्तो शरणे आवा सत संगीतो सामा बेटा संतो भक्तो शरणे आवा सत संगीतो सामा बेटा भूतडा वचे नासे भोळा रे ज जो टाळा जोगे उतडा वचे नासे भोळा रे ज जो टाळा जोगे देव

जटाळा जो जोगे देवो महा देव मोटा रे जटाळा जो जोगे कोळा